नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 टक्स ब्लाऊज एकदम परफेक्ट कटिंग पाहणार आहे आणि तुम्हाला सोपी पद्धत मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताही पार्ट जो आहे तो ब्लाऊज पीसवरती जेव्हा आपण कट करतो त्यावेळेस वाढवायला लागणार नाही. तर आणि एकदम परफेक्ट असा पफसुद्धा येणार आहे आणि एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये आपला हा ब्लाऊज बसणार आहे. माझी ही जी मेथड आहे तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. मी सर्व साईजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा टक्स घेत असते, तर मी वेगवेगळ्या साईजचे तुम्हाला ब्लाऊज कटिंगसुद्धा दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्हाला समजेलच किती साईजमध्ये किती आपल्याला टक्स जो आहे, मधला मेन टक्स जो आहे तो किती घ्यायचा असतो, ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आज आपण 30 साईजचं 4 टक्सचं कटिंग पाहूया. तर ब्लाऊजची उंची 13 आहे, त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून असं 14 इंचावरती मार्किंग करणार आहे. पहा, आता या इथे लक्षात घ्या की जो पाठीमागचा भाग आहे तो आपल्याला सर्वात पहिल्यांदा कट करायचा असतो. इथे दोन्ही भाग जे आहेत ते बरोबर कट नाही होत, एकदा आपल्याला फ्रंट पार्ट आणि एकदा आपल्याला बॅक पार्ट असा कट करायचा असतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जो आहे तो पाठीमागचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर उंची 14 इथे मी मार्किंग करून घेते, म्हणजे 13 आहे तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून इथे पहा 14 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 30 साईज आहे, गळा पाठीमागचा 9 इंच, तर शोल्डर आपण इथं 5 इंच घ्यायचंय. अजून एकदा 5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. 5.25 इंच आपण इथं मुंडा घेऊया. इथं आलं 5.25, हा पॉइंट हा जोडून घेऊया. 32 मध्ये आपण 5.5 इंच मुंडा वापरायचा आहे आणि 30 मध्ये आपल्याला 5.25 इंच मुंडा घ्यायचा आहे. इथे ही जी मुंड्याची लाईन आहे तिथून एक लाईन ओढून घेऊ. आता आपल्याला छातीचा चौथा भाग करायचा आहे, याचा चौथा भाग करायचा आहे तर येतो 7.5 इंच. तर 7.5 इंच आहे असं आपल्याला इथं टाकायचं आहे. आता इथे समजा 12 इंचाचा गळा असता, 11 इंचाचा गळा असता, तर यामधून सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, मायनस करायचं आहे अर्धा इंच आणि 7 इंचच टाकायचा आहे. जेव्हा तुम्ही खूप ब्रॉड, आता ही छोटी साईज आहे म्हणून आपण काय एवढे खूप ब्रॉड असे खूप मोठे असे गळे नाही काढत, 9-10 इंचापर्यंत शक्यतो असतात. पण तू जसजशी मोठी साईज होत जाते तसतसं पहा 12-12 इंचापर्यंत सुद्धा गळे असतात. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं या पद्धतीची ही मेथड वापरायची.
1.5 इंच इथं शिलाई मार्जिन. कंबर आहे 24, तर त्याचा चौथा भाग करायचा, 6 येतोय, तर त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स केलं. 1 इंच यात टक्ससाठी मिक्स केल्यानंतर 7 इंच होतात पहा. तर असं 7 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे आपलं 1.5 इंच मार्जिन. गळ्याची रुंदी 2, इथे फक्त 2च इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. पाठीमागचा गळा 9 आहे, 9.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. इथं 2.5 ते 2.75 इंचापर्यंत ब्रॉड करा, फार जास्त ब्रॉड नका करू. आणि या पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा. 0.25 इंच इथं फक्त शोल्डर डाऊन करायचं गळ्याकडे, जास्त नाही करायचं. 1.25 इंच पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी घेतलं या कोपऱ्यातून. आता हा जो 5.25 इंचाचा मुंडा आहे त्याचा असा मध्य करायचा आणि एकदम छान असा आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आणि असं अर्धा इंच डाऊन करायचं. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॉईंट देऊन दाखवते. पहा, इथून अर्धा इंच आत यायचं, इथून अर्धा इंच डाऊन करायचं. पण मला आता सवय झालेली आहे आकार द्यायची, तर मी पहा डायरेक्ट असे आकार दिले. टक्स घ्यायचा पाठीमागचा 4 इंचावर, उंचीला सुद्धा आपण 4 इंच टक्स घ्यायचा आहे. 1 इंच आपण टक्ससाठी घेतलेला आहे, तर दोन्हीकडे असं अर्धा अर्धा इंच टक्स आपल्याला घ्यायचा आहे. आणि इथे अर्धा इंच वरती जाऊन असा हा तिरका भाग आपल्याला कट करायचा असतो. तर या पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा भाग. तर हा कट करून घेऊ आणि मग फ्रंट पार्ट तुम्हाला कसा कट करायचा हे दाखवते. तर मी काय करणार आहे, आता हा गळा जो आहे तो कटिंग करणार नाही, कारण मला हा बॅक पार्ट जो आहे तो फ्रंट पार्टसाठी ड्रॉ करायचा आहे, म्हणून आपण काय करायचं आहे, गळा कट करायचा नाही. आणि जरी नसला आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सेपरेट करायचं तरीसुद्धा मी पहा बॅक पार्टचा जो गळा आहे तो पेपरवर कधीसुद्धा कट करत नाही. मी काय करते, ब्लाऊज पीसवरतीच डायरेक्ट जो गळा आहे तो कट करते. आता हा जो पार्ट आहे तो मी फ्रंट पार्ट कटिंग करून झाल्यानंतर हा तिरका भाग जो आहे तो कटिंग करणार आहे नंतर.
आधी नाही कट करणार. इथे मी गळ्या रुंदीचं तिथं आहे तिथं मी नॉच देऊन घेतला. इथे एक चेस्टचं मार्किंग आहे तिथे एक नॉच देऊन घेतला. आता काय करायचं आहे, हा दुसरा पेपर घेतलेला आहे मी. पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथं आधी 1-1 इंच असं एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि एक उभी लाईन ओढून घ्यायची. या कटिंगमध्ये आपली क्रॉसपट्टी जी आहे ती पहा वेगळी निघते. या पद्धतीने एकदा तुम्ही पहा कटिंग करून पहा, एकदम मस्त असा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो बसतो. इथं मी घेतलेला आहे 1 इंच इथं. आता हा पार्ट जो आहे तो आहे असा ठेवायचा. आता फ्रंट पार्टमध्ये आपल्याला उंची आहे इथे वाढवायची गरज नाही, कारण आपण क्रॉसपट्टी सेपरेट काढणार आहे. त्यामध्ये आपण काय करणार आहे, क्रॉसपट्टीमध्ये मार्जिन मिक्स करणार आहे, त्यामुळे इथे तुम्हाला वाढवायची आत्ता सध्या गरज नाही. तर क्रॉसपट्टी सेपरेट निघत असल्यामुळे काय होतं, इथं जो हा वरचा पार्ट आपण कट करून काढणार आहे तो क्रॉसपट्टीच्या इथे अगोदरच एक्स्ट्रा निघणार आहे. तर पहा, हे 1 इंच सोडून इकडे आपल्याला हे आहे असं काय करायचं आहे, ड्रॉ करायचं आहे. आता हा पार्ट जो आहे तो आपण बाजूला काढून घेऊया. इथे आपण गळा रुंदीचं मार्किंग केलेलं आहे. तर पुढचा गळा किती आहे, इथून गळा घ्यायचा. आपण थोडंसं डाऊन केलेलं आहे. तर इथून आपण 5.5 इंच गळा आहे, तर असं 6 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. इथून फक्त 2.5 इंच घ्यायचं. असा बॉक्स तयार करून घेऊन पहा गळ्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा इथे. आता पुढचा मुंडा आपण कसा ड्रॉ करायचा मी तुम्हाला सांगते. एकदम सोपी पद्धत आहे. इथे अर्धा इंच असं आतमध्ये यायचं आणि हा भाग जो आहे तो आपला सरळ आलेला आहे, तो फक्त पहा अशा पद्धतीने आणून इथे असा मिळवायचा या पद्धतीने. तर हा झाला आपला पुढचा मुंडा.
क्रॉस पट्टी आपली पहा किती आहे, 2.25 इंच ते 2.5 इंचापर्यंत तुम्ही क्रॉस पट्टी घेऊ शकता. जसजशी साईज मोठी होईल तशी पहा 2.25 इंच 2 इंच तुम्ही इथं क्रॉसपट्टी घ्यायची आहे. इथं मी 2.5-2.5 इंच क्रॉसपट्टी घेतली, कारण साईज लहान आहे त्यामुळे काही फरक पडत नाही एवढा, जरा जास्त मोठी क्रॉसपट्टी असेल तर. पण हेवी साईज असतात ना त्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती एकदम छोटी घ्यायची आहे. 0.75 इंच इथं मी वरती जाते आणि असा क्रॉसपट्टीला आकार देऊन घेते या पद्धतीनं. इथं गळ्याजवळ 0.25 इंच घ्यायचं एक्स्ट्रा आणि इथून अशी लाईन ओढून घ्यायची तिरकी. हे इथं असं हे मिळवायचं आहे आपल्याला. मिळवल्यानंतर पहा हा पार्ट जो आहे तो आपण यामध्येच वाढवून काढणार आहे, त्यामुळे तुम्हाला ब्लाऊज पीसवरती वाढवायची काही गरज नाही. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्ही शेवटपर्यंत पहा. टक्स पॉईंट घेणार आहे मी 9 इंच. इथे असं हे मार्किंग करायचं. आता मात्र आपल्याला टक्स द्यायचे आहे, तर ते कसे द्यायचे? आता इथला टक्स कसा द्यायचा, साईज किती आहे आपली 30, तर त्याचा 10वा भाग करायचा, किती येतो 3. तर तो कसा काढायचा पहा, 30 आहे तर फक्त ह्यामध्ये पॉईंट द्यायचा, जर 32 असेल तर फक्त मध्ये असा पॉईंट द्यायचा, म्हणजे 3.25 इंच असा आपला 10वा भाग निघतो. तर 10वा भाग आपल्याला कुठून द्यायचा आहे, या पॉईंटपासून ही जी रेष आपण ओढलेली आहे इथून आपण हे 3 इंच घ्यायचं आहे. इथं 3 इंच घेतलं, इथून सुद्धा पहा हा ही पॉईंट इथून मी घेत नाहीये हे लक्षात घ्या, इथून घेत नाहीये, ह्या ज्या रेषा आहेत आपल्या पहिल्या इथून मी घेते हे 3 इंच. आता या पॉईंटपासून 0.75 इंच खाली जायचं आणि हा टक्स आपला तयार झाला. पहा या पद्धतीने लक्षात आलं तुम्हाला. तर इथे 10वा भाग करून टक्स टाकायचा, इथं सुद्धा तेच मार्किंग करायचं आणि इथून खाली 0.75 इंच जाऊन जे काही टक्स येईल त्याचं मार्किंग करायचं आहे. 1.5 इंच गॅप घ्यायचा टक्समध्ये, इकडे 1.5 आणि दोन्ही टक्समध्ये 1.5-1.5 इंच गॅप आला पाहिजे पहा या पद्धतीने. आणि इथं फक्त हा 0.75 इंचच, एकदा ही पद्धत ट्राय करा पहा, खूप छान पद्धत आहे. आणि इथला टक्स कसा काढायचा, या हा जो आपला टक्स पॉइंट आहे इथून काय करायचं, 2.5 इंच असं तिरकं घ्यायचं आणि हा टक्स असा द्यायचा.
आता हा टक्स दिल्यानंतर जेव्हा तुम्ही प्रिन्सेस तयार कराल तेव्हा पहा असा प्रिन्स कट आपला व्यवस्थित तयार होतोय की नाही. या पद्धतीनेच असा आकार द्यायचा, म्हणजे पहा एकदम पप छान येतो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं इथून तिरकं असं 2.5 इंचावर मार्किंग करायचं, एकदम परफेक्ट असा हा टक्स आपल्याला मिळतो. आता हा टक्स आपल्याला पाव पाव इंच घ्यायचा आहे. हा सुद्धा टक्स आपल्याला पाव इंच घ्यायचा आहे दोन्हीकडच्या साईडला मिळून. आता हा टक्स मात्र आपण घेणार आहे इकडे अर्धा आणि इकडे सुद्धा अर्धा इंच. टोटल किती झाला? 1 इंच. तर इथे आपल्याला हुकलूक पट्टीसाठी हे मार्जिन आपण घेतलं पहा, तर हे किती राहतंय? 0.75 इंच. तर आपल्याला हा टक्स किती झालेला आहे टोटल? 1 इंच. तर आपल्याला इकडे वाढवायची गरज आहे, तर इकडे आपण अर्धा इंच जवळपास वाढवायचं आहे. आणि इथे हा टक्स आपला किती आहे टोटल? पाव पाव इंच, अर्धा इंच आहे, म्हणून इथं अर्धा इंच घ्यायचं. आणि इथे सुद्धा मी अर्धा इंच घेतलेला आहे आणि हे असं जोडायचं पहा या पद्धतीने. आता ही छोटी साईज आहे म्हणून आपल्याला इथं थोडंसंच वाढवायला लागलेलं आहे. जसजशी साईज मोठी होत जाईल तसं तसं काय होतं इकडं आपल्याला जास्त वाढवावं लागतं. हा टक्स आपला इथे झाला. आता इथे आपल्याला वाढवायची आहे, म्हणजे काय होईल, हा पार्ट जो आपला वरचा तयार झालेला आहे तो आपल्याला परत कपड्यावरती वाढवावा लागणार नाही. इथून खाली 0.75 इंच यायचं पहा, या टक्स सेंटरचा जो टक्स आहे तिथून 0.75 इंच खाली यायचं, इथून सुद्धा 0.75 इंच खाली यायचं आणि इथेही 0.75 इंच आपल्याला हा पार्ट जो आहे वरचा तो वाढवायचा आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती आता आपल्याला सेपरेट काढावी लागणार, कारण हा पार्ट जो आपण वाढवला तो क्रॉस पट्टीमध्ये आला, तर त्यासाठी आपल्याला क्रॉस पट्टी आता सेपरेट काढायची आहे. ठीक आहे, हे तुम्हाला आता समजलेच असेल. या पद्धतीने जेव्हा तुम्ही कटिंग करता तेव्हा पफ सुद्धा एकदम परफेक्ट येतो आणि छातीमध्ये एकदम परफेक्ट असा हा 4 टक्स जो ब्लाऊज आहे तो बसतो, कुठेही तुम्हाला चपटा वगैरे होणार नाही. आता क्रॉस पट्टीचा आपण मेजरमेंट घेऊया पहा इथून. आता हे आपण एक्स्ट्रा वाढवलेलं आहे त्यामुळे ते मोजायचं नाही, तर टोटल इथं 9 इंच आलेलं आहे. आणि आपण क्रॉस पट्टी किती घेतलेली, अडीच अडीच. तर हे मात्र लक्षात घ्या, 9 इंच रुंदी आहे आणि 2.5 इंच आपण काय केलेलं होतं इथे क्रॉसपट्टी घेतलेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया.
तुम्हाला जर डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती हे कटिंग पाहायचं असेल तर 40 साईजचं मी तुम्हाला 4 टक्सचं कटिंग जे आहे ते डायरेक्ट तीच मेथड फक्त तुम्हाला मी डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून दाखवणार आहे. जर तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती बघायचं असेल तर कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता की डायरेक्ट कपड्यावरती तुम्ही कटिंग दाखवा म्हणून. पहा, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस ब्लाऊजचे मी काय करते, पेपर कटिंग तयार करून मगच ब्लाऊज पीसवरती ठेवते. आणि 4 टक्स ब्लाऊज जे आहे मी तुम्हाला आता हे पेपर कटिंग दाखवत आहे, परंतु मी डायरेक्ट असं सेम असंच मी ब्लाऊज पीसवरती कटिंग करते. तर पहा, इथे या पद्धतीने हा आपला 4 टक्स ब्लाऊज आहे. इथे एक नॉच द्यायचा, इथंही एक असा नॉच देऊन घ्यायचा, अजून एक इथं असा नॉच द्यायचा. ठीक आहे. आता हा जो टक्स आहे पहा इथं, तर हा टक्स आपल्याला सरळ नाही घ्यायचा आहे, तर तो कसा घ्यायचा हे मी तुम्हाला सांगते. इथून खाली 0.75 इंच यायचं, पाऊण, आणि असा हा तिरका टक्स द्यायचा. आणि हा आपल्याला देताना काय करायचं आहे, टोटल असा 0.75 इंच भरला पाहिजे असा द्यायचा. मोठा टक्स इथला हा तयार झाला पाहिजे, म्हणजे काय होतं, पफ जो आहे तो एकदम उभारून असा येतो. तर हे तुम्हाला आता समजलंच असेल. तर आपण आता क्रॉसपट्टी जी आहे ती कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवते. पहा, आपली क्रॉसपट्टी किती होती, 2.5 इंच. तर त्यामध्ये आपण आता काय करणार आहे, अर्धा इंच मार्जिन घेणार आहे. तर पहा, मी इथून 3 इंच, अजून एकदा असंच मी 3 इंचावरती मार्किंग केलं. रुंदी आपली किती होती, 9, तर हे आपण 9 इंचावरती असं घेतलं आणि अशी लाईन ओढून घ्यायची आहे. पहा इथे अशी एकदम सोपी पद्धत आहे आपली क्रॉसपट्टी काढण्याची, काही अवघड नाही. आता फक्त इथे जसं आपण मगाशी 0.75 इंच घेतलं होतं तसंच 0.75 इंच घेऊन क्रॉसपट्टीला असा आकार द्यायचा. तर पहा किती छान अशी आपली क्रॉसपट्टी सुद्धा तयार झालेली आहे. तर इथं फोल्ड बाजू आहे, तर मी असंच कटिंग करून दाखवते तुम्हाला. तर हा झाला आपला वरचा पार्ट, ही झाली आपली क्रॉसपट्टी. आणि हा पाठीमागचा जो भाग आहे इथलं आता हे आपल्याला असं कट करून काढायचं.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला 30 साईजचं 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग जे आहे ते एकदम सविस्तर असं समजवून सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.